नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय आवश्यक असे home improvement tool share करणार आहे, जे आपलं रोजचं काम अगदी सोपं करण्यास मदत करेल. फक्त रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओला हाईप देखील करा, जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली वस्तू जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते अतिशय युजफुल आहे आणि जेवढेही प्रोडक्ट मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे ते बरेच दिवसापासून मी यूज करते आहे आणि त्यानंतरच तुमच्यासोबत याचा रिव्ह्यू शेअर करते आहे. तर आपल्या घरातनं अशा भरपूरशा वस्तू असतात ज्या हेवी असतात, त्यांना आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवू शकत नाही. त्यामुळे बरेचदा काय होतं की त्या वस्तूंच्या खाली भरपूर जास्त कचरा जमा झालेला असतो, झाडू आपण मारू शकत नाही. तर त्यासाठीच इथे मी एक प्रोडक्ट वापरलेला आहे. जसं तुम्हाला माहितीच आहे की माझ्या लिव्हिंग रूममध्ये या व्यतिरिक्त माझ्या घरामध्ये भरपूरसे मोठमोठे प्लांटर्स ठेवलेले आहे. आता या प्लांटर्सला घरात ठेवायला तर ते छान दिसतात, पण त्यांना मेंटेन देखील करावं लागतं, त्याच्या खालची जागा देखील आपल्याला क्लीन करावी लागते. तर त्यासाठीच हे काही व्हील्स मी मागवलेले आहे. तर जवळजवळ 8 व्हील्स मला रिसीव्ह झाले आणि गेले 1.5-2 वर्षापासून हे व्हील्स मी यूज करते आहे. तर जवळजवळ हे जे 4 व्हील्स असतात ना, 8 ते 10 किलोचं वजन कॅरी करू शकतात, त्याच्यावरती हे वजन कॅरी करू शकत नाही. आणि मी गेले 1.5 वर्षापासून यूज करते आहे तर मला कुठलाही प्रॉब्लेम आला नाही. तर जे मोठमोठे प्लांटर्स असतात तर त्याखाली आपण घरात जर प्लांटर्स ठेवत असो तर त्याच्याखाली अशी प्लेट ठेवतो प्लास्टिकची, तर या प्लेटच्या खालच्या साईडला हे 4 व्हील्स मी चिपकवलेले आहे, जेणेकरून झाडू वगैरे मारताना प्लांटर इकडे तिकडे आपल्याला सरकवता येईल. इवन घरात झाडे जर आपण ठेवत असेल तर त्यांना आपल्याला हप्त्यातून किंवा 15 दिवसातून ऊन देखील दाखवावी लागते, तर त्यासाठी या मोठ्या मोठ्या प्लांटर्सला आपण इझिली हलवू शकू. या व्यतिरिक्त आपल्या घरात असं भरपूरसं फर्निचर देखील असतं जे 8 ते 10 किलोचं असतं, जसं स्टडी टेबल झालं किंवा छोटे मोठे टेबल झाले, त्यांना देखील हलवायसाठी तुम्ही या व्हील्सचा यूज करू शकता. इवन आपल्या घरात जे तांदूळ किंवा गहू भरून ठेवण्याच्या मोठ्या मोठ्या गोण्या असतात, मीन्स डब्बे असतात, त्याच्या खालच्या साईडला देखील तुम्ही हे व्हील्स चिपकवू शकता. या व्यतिरिक्त या व्हील्सचा मी उपयोग माझं जे सिलेंडर कवर आहे, जे ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत कसं बनवलं आहे ते मी शेअर केलं होतं, तर हे सिलेंडर कवर मला खूप युजफुल वाटतं. मागच्या साईडला ओपन आहे, हवा देखील इझिली पास होते, पण या सिलेंडर कव्हरला ओढणे आणि ढकलणे खूप जास्त डिफिकल्ट जात होते, खाली स्क्रॅचेस पडत होते, त्यामुळे याच्या खालच्या साईडला देखील मी हे उरलेले 4 व्हील्स चिपकवलेले आहे आणि बघू शकता आता सिलेंडर कव्हर इझिली ओढणे किंवा बंद करणे खूप सोपं झालेलं आहे. आता मला जेव्हाही सिलेंडर काढायचा असतो अगदी या सिलेंडर कव्हरला मी अशा प्रकारे ओढते, तुम्ही बघू शकता त्यावर एवढं जड प्लांटर ठेवलं आहे तेव्हा देखील, आणि जेव्हा क्लोज करायचं असेल तेव्हा आपण इझिली क्लोज करू शकतो. जर तुम्हाला जास्त हेवी वेट असलेलं फर्निचरला हे व्हील्स चिपकवायचे असेल तेव्हा मात्र तुम्हाला जास्त व्हील्स चिपकवावे लागणार, जेणेकरून त्याचं जे जड वजन आहे ते कॅरी करू शकेल.
त्यानंतर दुसरं जे प्रोडक्ट आहे हे तर मला वाटते की प्रत्येकाकडेच असायला हवं. हे देखील प्रोडक्ट मी बरेच दिवसापासून यूज करते आहे. तर आपल्या प्रत्येकाच्याच घरी सुई धाग्याचा डब्बा तर असतो. बरेचदा काय होतं की आपल्याला वेळेवर सुई मिळत नाही, नाहीतर मग धागा मिळत नाही. आणि जे स्टिचिंगचं काम करतात त्यांच्याकडे तर वेगवेगळ्या कलरचे धागे असतातच, पण जे लोक स्टिचिंगचं काम करत नाही त्यांच्याकडे जस्ट फक्त व्हाईट कलरचा धागा असतो. तर त्यासाठीच मी एक ना हे ऑनलाईन प्रोडक्ट मागवलं होतं, मला खूप युजफुल वाटलं. आता तर मी स्टिचिंगचं काम करते, पण पहिले करत नव्हते. तर अगदी 100 रुपयाला हा जो सुई धाग्याचा बॉक्स होता तो मला रिसीव्ह झाला होता. आणि यामध्ये बघू शकता भरपूर प्रकारचे वेगवेगळे रील्स उपलब्ध आहे. त्याचबरोबर छोटीशी कैची देखील मिळालेली आहे, एक मेजरमेंट टेप मिळालेली आहे. त्याचबरोबर स्टिचिंगशी रिलेटेड जे छोटं मोठं सामान असतं, जसं सुई, थ्रेडर झालं, त्याचप्रमाणे छोट्या छोट्या बटन, स्टिचिंग बटन या देखील मला रिसीव्ह झाल्या. त्याचबरोबर यामध्ये ना स्पेशली मला आवडलं की सुई ठेवायसाठी एक वेगळा पार्ट दिलेला आहे. जसं या डब्याचं झाकण आहे ना, त्या झाकणावर तुम्ही बघू शकता पूर्ण छोट्यापासून तर मोठ्या सुई ऑर्गनाईज केलेल्या आहे. इवन या सुई काढायसाठी देखील खूप इझी आहे. अगदी या झाकणाला आपल्याला थोडंफार असं फिरवायचं आहे आणि त्यामधून एक छोटासा होल ओपन होतो आणि त्यानुसार आपण त्या सुईला काढू शकतो. म्हणजे तुम्हाला कुठलीही सुई जरी यातून काढायची असेल तर तुम्ही इझिली काढू शकता आणि त्यानंतर काम झालं की व्यवस्थित ती ठेवू शकता. अगदी कुठलीही वस्तू आपल्याला जर शिलाईशी रिलेटेड हवी असेल ना तर या छोट्याशा डब्यात ऑर्गनाईज केलेली आहे. तर अगदी 100 की 99 रुपयाला मी हा बॉक्स मागवला होता, असंच काहीतरी प्राईज होतं. पण हे प्रोडक्ट मला खूपच युजफुल वाटलं. तर यातलं कुठलंही प्रोडक्ट तुम्हाला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळ्या प्रोडक्टची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला स्क्रीनवर देखील काही प्रोडक्ट शो होऊन जातील, त्यावर फक्त क्लिक करायचं आहे आणि तुम्ही हे प्रोडक्ट कसं आहे ते पाहू शकता. बरेच दिवसापासून रोजचं पाणी पिण्यासाठी मला स्टीलची बॉटल मागवायची होती. तर माझ्याकडे ही एक मिल्टनची स्टीलची बॉटल आहे आणि ती 1000 रुपयाची आहे, कारण अगदी जाड्या क्वालिटीचं स्टील आहे. पण रिसेंटलीच मी ऑनलाईन चेक केलं की अगदी 250-300लाच मला मिल्टनची स्टीलची बॉटल मिळत होती आणि दिसायलाही अगदी सुंदर. चला म्हटलं की मागवून बघूया, क्वालिटी जर चांगली नाही आली तर मग वापस करूया. तर ही बॉटल मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केली होती. 2 महिने झाले असेल मी याला यूज करते आहे आणि याची देखील क्वालिटी छान आहे. फक्त यामध्ये थोडंसं पातळ क्वालिटीचं स्टील यूज केलेलं आहे. अगदी स्टीलची आहे, शरीराला एकदम उपयुक्त आहे, फक्त जड नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की याचे जे प्राईज आहे ते अगदी 250 रुपये आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. त्यानंतर जे नेक्स्ट प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आहे हे देखील खूप युजफुल आहे. तर हे आहे नाईफ शार्पनर. पण याचा हेल्प करून तुम्ही अगदी आपल्या चाकूची धार, त्याचबरोबर कैचीची धार, इवन माझ्याकडे हे जे चॉपर आहे त्याची देखील धार मी वापस आणलेली आहे. हे प्रोडक्ट देखील मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये शेअर केले होते, तर त्याचाच रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर अगदी युजफुल आहे. तर माझ्याकडे ना कैच्यांचं भरपूर कलेक्शन आहे. एका कैचीची धार गेली मग ती कुठे चालणार, मग दुसरी कैची मागवायची, दुसऱ्या कैचीची गेली की तिसरी कैची मागवायची, असं करून नवरोबांनी भरपूरशा कैच्या मागवून ठेवल्या. इवन हे माझ्याकडे चॉपर आहे ना, हे देखील व्यवस्थित काम करत नव्हतं, त्यामुळे मी दुसरं चॉपर मागवलं होतं, जे प्रेस करायचं चॉपर असतं ना ते. पण जेव्हापासून हे नाईफ शार्पनर मी मागवलं तेव्हापासून माझं हे काम अगदी सोपं झालेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 3 डिवायडर दिलेले आहे, 3 गॅप दिलेले आहे. तर आपल्याला पहिल्या गॅपमध्ये 10 वेळा नाहीतर 5 वेळा, म्हणजे जशी आपल्याला धार वापस आणायची आहे चाकूची किंवा कुठल्याही वस्तूची त्यानुसार एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. तर मी काय केलं की पहिले 5 वेळा या चाकूला फिरवून घेतलं, त्यानंतर दुसऱ्या डिवायडरमध्ये 5 वेळा फिरवायचं आहे आणि तिसऱ्या डिवायडरमध्ये 5 वेळा फिरवायचं आहे. जशी तुम्हाला धार वापस आणायची आहे त्यानुसार तुम्हाला हे फिरवायचं आहे. थोडासा वेळ लागतो कारण चाकूची धार लावायची आहे, तर मग तेवढं तर काम आपल्याला करावंच लागेल. पण खूप युजफुल प्रोडक्ट आहे आणि अगदी स्वस्त आहे. हे देखील प्रोडक्ट मला वाटते 100 रुपयाच्या आत नाही तर 150 रुपयाच्या आतच असेल, पण खूप युजफुल आहे. जर तुम्ही या प्रॉब्लेमला खरंच फेस करत असाल तर मला वाटतं की प्रत्येकाच्या घरी अशा प्रकारचं एक प्रोडक्ट तर असायलाच हवं. जनरली तुम्ही बघितलं असेल आपल्या बऱ्याचशा लोकांच्या बाथरूममध्ये अशा प्रकारे एखाद्या कपमध्ये किंवा एखाद्या ऑर्गनायझरमध्ये ओपनमध्ये असे ब्रश ठेवलेले असतात. पण बाथरूम अशी जागा आहे ज्यामध्ये आपण ब्रशच्या व्यतिरिक्त, आंघोळी व्यतिरिक्त असे भरपूरसे कामं करतो, त्यामुळे जर्म्सचं भरपूर कलेक्शन असतं. तर त्यासाठी मला असं ऑर्गनायझर पाहिजे होतं जेणेकरून माझी व्हर्टिकल स्पेस देखील यूज होईल. पहिले तर मी हे ऑर्गनायझर विकत घ्यायचा विचार केला. जसं तुम्ही पाहू शकता ब्रशच्या कॅप असतात, पण जर जे ब्रश ओलं ब्रश असतं ते जर मी कपमध्ये ठेवलं तर पाणी कपमध्ये जमा होईल. या व्यतिरिक्त तुम्ही कपमध्ये एक ऑर्गनायझर बघू शकता, ते देखील ऑर्गनायझर मी यूज करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये जर ब्रश ओला असेल तर मग सुकणार नाही. त्यामुळेच मी अशा प्रकारचं एक ऑर्गनायझर मागवलं ज्यामध्ये थोडंफार हवाही लागेल. या व्यतिरिक्त हे व्हर्टिकल ऑर्गनायझर आहे, भिंतीला हँग होईल आणि जर ब्रशमध्ये ओलं असलं की पाणी राहील तर ते खाली निथळून जाईल. तर हे ऑर्गनायझर देखील अगदी स्वस्त आहे. मी तुमच्यासोबत सहसा स्वस्तातच ऑर्गनायझर शेअर करते, पण ते युजफुलही असायला हवेत ना. तर हे ऑर्गनायझर मी जस्ट भिंतीला स्टिक केलेले आहे. यामध्ये स्टिकर आलेले होते, तुम्ही वाटेल तर स्टिकरच्या हेल्पने हे भिंतीलाही स्टिक करू शकता, नाहीतर बघा मागे एक छिद्र देखील दिलेलं आहे, त्याच्या हेल्पने खिळ्यालाही अडकवू शकता. एक ते एक यामध्ये 4 ते 5 ब्रश ठेवायची कॅपॅसिटी आहे. तुम्हाला यामध्ये ब्रश आणि त्याचबरोबर पेस्ट ठेवायची कॅपॅसिटी मिळणारा वेगवेगळा ऑर्गनायझर मिळून जाईल. पण मला अगदी सिंपल असा ऑर्गनायझर हवा होता. तर बघा दिसायलाही अगदी छान दिसते, एक ते व्हर्टिकल स्पेस देखील आपली यूज झाली. त्या व्यतिरिक्त हे पॅक असल्यामुळे यावर काही धूळ वगैरे बसण्याची देखील शक्यता नाही.
आपल्या घरात अशा भरपूरशा वस्तू असतात ज्या महागड्या असतात, त्यांना जर मेंटेन केलं नाही तर त्या लवकर खराब होतात. जसं तुम्ही या गाद्या बघू शकता, आपण रोज बेडशीट वॉश करतो, पण या गाद्यांना वॉश करणं पॉसिबल आहे का? बरेच जण व्हॅक्यूम क्लीनर यूज करतात आणि व्हॅक्यूम क्लीनरने जर या गाद्यांना जर मी क्लीन केले ना, खरंच यातून भरपूर धूळ निघेल. पण प्रत्येक जण व्हॅक्यूम क्लीनर हा अफोर्ड करू शकत नाही. पण त्यासाठी ना मॅट्रेस कवर देखील येतात. आजकाल तर वॉटरप्रूफ मॅट्रेस कवर देखील येतात. तर त्यासाठीच बरेच दिवसापासून मी एक मॅट्रेस कवर यूज करते आहे. महागडं आहे, मीन्स माझं मॅट्रेस कवर जवळजवळ 1000 रुपयाच्या वरतीच असेल, पण वॉटरप्रूफ आहे. माझ्या घरी लहान मुलगी आहे, लहान असताना ती सुसू करायची, त्यासाठीच मी हे विकत घेतलं होतं. पण आता ती मोठी झाली आहे, बरेचदा पाणी वगैरे सांडतं, त्यासाठी या मॅट्रेसला प्रोटेक्ट करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी तरी सजेस्ट करेल की तुम्हाला जर रोज गाद्या उन्हात वगैरे टाकणं होत नसेल किंवा त्यांना मेंटेन करत नसेल तर अशा प्रकारचं मॅट्रेस कवर तर तुम्ही यूज करायलाच हवं. तर याला आज मी वॉश करायला घेतले होते आणि मग विचार केला की तुमच्यासोबत देखील शेअर करावे, कारण तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तसं तर याला बघितलंच असेल. तर खूप युजफुल आहे, थोडंसं महागडं आहे पण क्वालिटी देखील पैशानुसार छान आहे. अगदी पाणी देखील सांडलं तरी देखील आपल्या ज्या गाद्या आहे ना त्या ओल्या होत नाही. पण या मॅट्रेस कवरमुळे आपल्या गाद्यांवर धूळ देखील बसत नाही. तर माझी मुलगी लहान असताना मी हे घेतलं होतं आणि तेव्हापासून मी हे यूज करते आहे. मला खूप युजफुल वाटलं. जर तुमच्या घरात लहान मुले असतील, इवन तुम्ही गाद्या जर उन्हात टाकत वाळत घालू शकत नसाल ना, तर अशा प्रकारचा मॅट्रेस कवर नक्कीच यूज करा. फक्त या बाबतीत एक काळजी घ्यायची आहे की याला चुकीनेही मशीन वॉश करायचं नाही आहे, हाताने वॉश करायचं. जस्ट डिटर्जंट घालून पाण्यामध्ये सोक करून ठेवा आणि अर्धा तासाने तुम्ही नॉर्मल पाण्याने याला वॉश करून उन्हात वाळत घातलं तरी देखील हा बरेच काळ टिकतो. चुकीने जर मशीन वॉश कराल तर याचं जे रेझिन आहे ते लवकर फाटेल आणि हे लवकर खराब होणार. सहसा आपल्या प्रत्येकाच्या बाथरूममध्ये अशा प्रकारचे सोप कवर यूज होतात. त्यामुळे काय होतं की सोप कवर ज्या जागेवर ठेवलं असतं ना त्या जागेवर अशा प्रकारे पाण्याचे डाग पडतात, साबणीचे डाग पडतात आणि तो सरफेस आपल्याला क्लीन करावा लागतो. तर त्यासाठीच मी असे सुंदरसे सोप कवर मागवलेले आहे. हे सोप कवर गेले 1.5 वर्षापासून मी यूज करते आहे आणि अगदी युजफुल आहे. तर पाहू शकता अगदी 50 रुपयाला हे एक सोप कवर मी मागवला होता आणि खालच्या साईडला अशा प्रकारे ट्रे दिलेला असल्यामुळे जेवढं काही सोपमधून निघणारं पाणी आहे ना त्या ट्रेमध्ये जमा होतं आणि जस्ट आपल्याला ट्रे ओपन करून ते पाणी फेकून द्यायचं आहे. त्यामुळे जे साबणीच्या पाण्याचे डाग असतात ना ते भिंतीवर देखील पडत नाही, ज्या सरफेसवर तुम्ही ठेवता त्या सरफेसवर देखील पडत नाही किंवा एखाद्या रॅकमध्ये तुम्ही हे सोप कवर ठेवत असाल ना तिथे देखील पडत नाही. बघा, दिसायला अगदी छोटंसं प्रोडक्ट आहे पण अगदी युजफुल आहे. त्यामुळे घरातली कुठलीही वस्तू जरी तुम्ही घ्यायची ठरवत असाल तर त्याबद्दल थोडासा विचार करा आणि त्यानंतरच त्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा, कारण प्रत्येक वस्तू ही आपण वारंवार घेत नाही. त्यामुळे पैसे इन्व्हेस्ट करताना थोडासा विचार करायचा आणि त्यानंतरच ती वस्तू घ्यायची.
त्यानंतर एकदा मी तुमच्यासोबत सिंक ऑर्गनायझरचा व्हिडिओ शेअर केला होता, तेव्हा तो सिंक ऑर्गनायझर मी फर्स्ट टाइमच घेतला होता. तेव्हा बरेच जणांनी विचारलं होतं की हा सिंक ऑर्गनायझर कसा आहे, पण तेव्हा मी त्याचा रिव्ह्यू शेअर करू शकत नव्हते कारण मी देखील रिसेंटलीच घेतला होता. पण आता हा सिंक ऑर्गनायझर यूज करून मला जवळजवळ एक वर्ष वगैरे झालाच असेल. तर बघा आत्ता देखील त्याची क्वालिटी खूप छान आहे आणि तो कधीच खराब होणार. मागच्या जर त्याच्या हुक्स तुटल्या तर मात्र आपल्याला त्या नवीन घ्याव्या लागणार, पण तो लोखंडी असल्यामुळे त्याला जंग लागू शकते, त्याला आपण कलर करू शकतो पण तो तुटणार नाही हे याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकते. अगदी मला वाटते तोही 200 की 250च्या आतच मला मिळाला होता. जर तुम्हाला मागवायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड करते. बरेच जणांना फ्रीजमध्ये अशा प्रकारे पालेभाज्या स्टोअर करण्याची सवय असते. जसं आता हिवाळ्याचा सीझन आहे आणि आपण भरपूर प्रमाणात पालक, मेथी वगैरे आणून खुडून ठेवतो. मग माझ्याकडे देखील त्याला स्टोअर करण्यासाठी ऑर्गनायझर नव्हतं, तर काही डब्यामध्ये मी अशा प्रकारे मेथी खुडून ठेवायचे, कधी प्लास्टिकमध्ये स्टोअर करायचे, नाहीतर कधी असं पेपरमध्ये रॅप करून प्लास्टिकमध्ये ठेवायचे. तरी देखील ती मेथी किंवा पालक जुनी झाली ना, हलकीशी सुकल्यासारखी व्हायची. तर त्यासाठीच हे ऑर्गनायझर मी मागवलेलं आहे. या ऑर्गनायझरमध्ये 3 कंपार्टमेंट येतात. अगदी बघा 3 प्रकारचे असे स्टोरेज बॉक्स येतात आणि 3 स्टोरेज बॉक्समध्ये आपण वेगवेगळ्या पालेभाज्या स्टोअर करू शकतो. इवन यामध्ये तुम्ही डाळीही स्टोअर करू शकता किंवा कुठल्याही तुमच्या आवडीचं ड्रायफ्रूट्स किंवा कुठलेही पदार्थ स्टोअर करू शकता. यामुळे काय होते की फ्रीजची स्टोरेज देखील कमी लागते. यामध्ये भाज्या बरेच दिवसपर्यंत खराब होत नाही. फक्त आपल्याला खालच्या साईडला जो फूड रॅप पेपर असतो तो टाकायचा आहे, जेणेकरून त्यामुळे भाज्यांना लवकर पाणी सुटत नाही आणि सुटलं तरी ते पेपर सोक करून घेतात. त्यानंतरची नेक्स्ट वस्तू आहे हे स्प्राउट मेकर. हे देखील खूप युजफुल आहे. आता तर मार्केटमध्ये वेगवेगळे स्प्राउट मेकर तुम्हाला भेटून जातील, पण सर्वात चांगलं स्प्राउट मेकर मला हेच वाटतं, कारण यामध्ये बघा तुम्ही 3 कंपार्टमेंट दिलेले आहे. भरपूर क्वांटिटीमध्ये आपण स्प्राउट बनवू शकतो. जे मार्केटमध्ये आजकाल जे वेगवेगळे ते बॉटलवाले स्प्राउट मेकर वगैरे येतात ना, त्यामध्ये अगदी छोटी क्वांटिटी स्प्राउटची येते. ते देखील मी मागवून बघितलं होतं, पण त्याची क्वालिटी चांगली होती, पण त्यामध्ये कमी क्वांटिटी येते. त्यामुळे मी हे स्प्राउट मेकर मागवलं आणि ते थोडंसं महागडंही होतं आणि हे जास्त महागडंही नाही आहे. मला वाटते हे देखील 150 रुपयात वगैरे मी मागवलं होतं आणि खरंच खूप चांगली क्वालिटी आहे. तर तुम्हाला जर कधी स्प्राउट मेकरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचं असेल तर या प्रकारचे एकदा स्प्राउट मेकर मागवून बघा. अगदी स्प्राउट देखील खूप छान फुटतात आणि क्वालिटी देखील खूप छान आहे. अशा प्रकारचे जे मोठमोठे ब्लँकेट्स असतात त्यांना स्टोअर करणं खूपच डिफिकल्ट असतं, कारण त्यांना जागाही भरपूर लागते आणि ते ज्या पॅकेटमध्ये पॅक होऊन येतात ना त्याच्या प्लास्टिकची क्वालिटी चांगली नसल्यामुळे जेव्हा ते जुने होतात त्याचे प्लास्टिक मीन्स त्याचं जे कवर असतं ते फाटून जातं.
मग या मोठ्या मोठ्या ब्लँकेट्सला स्टोअर कुठं करायचा हा फार मोठा प्रश्न पडतो. बेडबॉक्समध्ये जर डायरेक्टली जर आपण याला स्टोअर केलं ना तर बरेचदा वास येतो किंवा कुठेही स्टोअर केलं तर धूळ बसण्याचा चान्स असतो. तर त्यासाठीच मी या मोठमोठ्या स्टोरेज बॅग मागवल्या होत्या. या देखील मी बरेच वर्षापासून यूज करते आहे आणि तुम्ही माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये यांना बघितलंही असेल. जर आपले कुठले जुने कपडे असेल किंवा ब्लँकेट्स असेल, बेडबॉक्समध्ये काही स्टोअर करायचं असेल तर तुम्ही अशा ऑर्गनायझरचा यूज करू शकता. अगदी रिजनेबल प्राईजमध्ये देखील मिळतात आणि भरपूर याची स्टोरेज स्पेस आहे. तर हे दोन ऑर्गनायझर मी मागवले होते आणि स्पेशली बेडबॉक्समध्ये किंवा अलमारीमध्ये देखील तुम्ही वरच्या भागाला स्टोअर करू शकता. माझ्या लक्षात आले की माझ्या काही अलमारीचे कप्पे छोटे आहेत, तर त्यासाठी मी या ब्लॅक कलरचे ऑर्गनायझर मागवलेले आहे. हे देखील मला वाटते खूप स्वस्तात मला मिळाले होते आणि हे देखील एक वर्षापासून मी यूज करते आहे. याची क्वालिटी देखील खूप छान आहे आणि सध्या मी यामध्ये माझ्या मुलीचे विंटरचे स्वेटर स्टोअर केलेले आहे. तुम्ही कुठलीही छोटी मोठी वस्तू स्टोअर करण्यासाठी याचा वापर करू शकता. त्यानंतर जे शेवटचं प्रोडक्ट आहे ते अगदी युजफुल आहे. जसं तुम्ही बरेचदा बघितलं असेल की आपण जेव्हा घासलेली भांडी बास्केटमध्ये ठेवतो ना, तर बास्केटमधलं जे पाणी असतं घासलेल्या भांड्याचं ते ओट्यावर पडतं. मग जर ओट्याला सायडिंग नसेल तर मग खाली सांडतं. बरेच जण त्याच्याखाली कापड वगैरे ठेवतात कारण ओट्यावर पाण्याचे डाग पडतात. तर त्यासाठीच मी मागवलेला आहे हा ड्रेनेज ट्रे. आजकाल तर त्या प्रकारच्या बास्केट देखील मिळतात, पण माझ्याकडे ऑलरेडी ही स्टीलची बास्केट होती आणि क्वालिटी देखील छान होती. त्यामुळेच मी सर्च केले की जर मला तशा प्रकारचा ड्रेनेज ट्रे मिळेल तर अगदी उपयोगी पडेल. तर हा ड्रेनेज ट्रे जवळजवळ मी गेल्या 4 वर्षापासून यूज करते आहे. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं देखील असेल आणि हे देखील खूप अफोर्डेबलच प्रोडक्ट होतं, जास्त महागडं नव्हतं आणि क्वालिटी खूप छान आहे. अगदी जेवढं काही भांडी वॉश केलेलं पाणी असतं ना ते त्या ट्रेमध्ये जमा होतं. अगदी फक्त मी त्या बास्केटला उचलून ते पाणी मी सिंकमध्ये फेकून देते, त्यामुळे माझ्या ओट्यावर जास्त प्रमाणात पाणीही जमा होत नाही, इवन खालच्या साईडला पाणी देखील सांडत नाही. जर तुम्ही देखील या प्रॉब्लेमला फेस करत असाल आणि तुमच्या ओट्यावर देखील पाण्याची खूप जास्त डाग होत असेल तर या प्रकारचा ट्रे एकदा नक्की वापरून बघा. मैत्रिणींनो, हे होते काही home improvement tools ज्याचा उपयोग करून तुम्ही रोजचं काम खरंच सोपं करू शकता. जर यातलं कुठलंही प्रोडक्ट तुम्हाला मागवायचं असेल तर सर्व प्रोडक्टची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल आणि हे सगळे प्रोडक्ट मी ऑलरेडी वापरलेले आहे आणि त्यानंतरच तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करते आहे. तर आशा करते की आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा. लाईक केल्यावर हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.